श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 31 जुलै 2024 वार बुधवार या दिवशी आहे कामिका एकादशी. एकादशी म्हटलं तर प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येत असतात. अशा वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. प्रत्येक एकादशीचं वेगवेगळे असे महत्त्व असते. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित अशी आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपांचं त्यांचं आपलं दर्शन होत असतं. या दिवशी विधिवत श्रीहरी विष्णूसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्याचप्रमाणे उद्या आहे कामिका एकादशी. कामिका एकादशीची आपण तिथी मुहूर्त जाणून घेऊया. कामिका एकादशी ही 30 जुलै रोजी दुपारी 4:44 वाजता सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 31 जुलै 3:55 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार यावर्षी कामिका एकादशीचं व्रत हे बुधवार 31 जुलै 2024 रोजी केलं जाणार आहे. कामिका एकादशीचं व्रताचं अतिशय अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ते काय आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे कामिका एकादशी. कामिका एकादशीचं व्रत अगदी भक्तीने, भक्तिभावाने, विश्वासाने जर पाळलं तर सर्व प्रकारच्या कर्मांपासून, त्याचबरोबर आपल्याकडून कळत नकळत जर काही पापं झाली असतील तर त्या पापांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका किंवा पवित्र एकादशी असंही म्हटलं जातं. या एकादशीला विशेष असे महत्त्व आहे, कारण देवशयनी एकादशीनंतर लगेच येते, ज्यामुळे भगवान विष्णू हे योगनिद्रामध्ये असतात. कामिका एकादशीचं व्रत अगदी भक्तिभावानं पाळलं तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करावी. श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाचं एक तरी फूल आवर्जून व्हावं, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा करावी. यामुळे श्रीहरी विष्णूंची जिथे पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. तर या दिवशी पूजा श्रीहरी विष्णूंची मूर्तीला पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि जर फोटो असेल तर तुम्ही तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. मग त्याचबरोबर कामिका एकादशीच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. कामिका एकादशीचं व्रत केल्याने कळत न कळत जर आज आपल्याकडून काही पापं झाली असतील तर सर्व पापांपासून मुक्ती मिळत असते. या दिवशी भगवान विष्णूंच्या बघा उपेंद्र रूपाची पूजा केली जाते. उपेंद्र रूप म्हणजेच काय ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. कारण भगवान विष्णू हे झोपलेले आहेत आणि कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णू तसेच भोले बाबा म्हणजेच काय तर भगवान शिव यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. भगवान विष्णूंच्या ज्या मूर्तीमध्ये ते शंख आणि चक्रधारी आहेत अशा मूर्तीची या दिवशी पूजा केली जाते. कामिका एकादशीच्या दिवशी जागरण करावं. त्याचबरोबर या दिवशी दानधर्माला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर यथाशक्ती जे शक्य होईल ना ते तुम्ही या दिवशी दान करायचं आहे. अगदीच गरिबाला बघा तुम्ही एखाद्या नाहीतर मंदिरात जरी गेलात 6 केळी जरी दान केली ना तरी चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी दीपदानाला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मग तुम्ही बघा मातीच्या ज्या पंत्या आहेत ते एखाद्या मंदिरात जाऊन तुमच्याजवळ जर श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल नसेल तर अगदी कुठलंही तुमचं जवळपास जे मंदिर असेल तिथे जाऊन दीपदान करायचं आहे. अगदी 5, 9, 7 जेवढे तुम्हाला शक्य होतील ना तेवढे हे दीपदान या दिवशी केल्याने आपले सर्व कर्म जे काही वाईट कर्म आहे यातून मुक्ती मिळत असते. 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी याने नष्ट होत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.